टीजेएसबीची नवसंकल्पनेतून वृद्धिंगतेची वाटचाल, टीजेएसबी बँकेने राखली भक्कम आर्थिक निकषांची परंपरा. टीजेएसबी सहकारी बँकेची नवसंकल्पनेतून वृद्धिंगतेची वाटचाल सुरू असुन यंदाही सर्वोच्च असा २१६ कोटी निव्वळ नफा कमावला आहे. दरवर्षीप्रमाणे लेखापरिक्षित आर्थिक निकाल १० एप्रिल रोजी घोषित करण्याची परंपरा राखत टीजेएसबी बँकेने यावर्षी देखील आर्थिक वर्ष २३-२४ चा लेखापरिक्षित आर्थिक लेखाजोखा हॉटेल सत्कार ग्रँड, ठाणे येथे बुधवारी पत्रकार परिषदेत जाहीर केला. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष वैभव सिंघवी तसेच सर्व संचालक, व्यवस्थापकीय सदस्य व बँकेचे वरिष्ठ कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. टीजेएसबी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी अनेक बाबींचा ठळकपणे उल्लेख केला. गेल्या आर्थिक वर्षात बँकेच्या एकूण रु. १३,७४३ कोटी ठेवी होत्या. त्या आता रु. १४,५८८ कोटी झाल्या आहेत. त्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत ६.१५% वृद्धी झाली आहे. तर कर्ज वितरण रु. ७,२११ कोटींवरून रु. ७,८७५ कोटींवर स्थिरावले. पूंजी पर्याप्तताही १७.५७% राहिली. हे सर्व करत असताना बँकेचा एकूण व्यवसाय २०,९५४ कोटींवरून २२,४६३ कोटींवर पोहोचला आहे. बँकेचा स्वनिधी १,५४९ कोटींवरून १,७१९ कोटी इतका झाला आहे. ढोबळ अनुत्पादित कर्ज प्रमाण घसरून ३.६६% राहिले, तर निव्वळ अनुत्पादित कर्ज गेल्या वर्षीप्रमाणे ०% राहिले आहे. शरद गांगल पुढे म्हणाले, बँकेने गेल्या आर्थिक वर्षात तीन नवीन शाखा सुरू केल्या. त्यात कर्जत, रायगड, वाळुंज, छत्रपती संभाजीनगर या नेहमीच्या पद्धतीने उघडल्या, तर पर्वरी, गोवा येथे रिझर्व्ह बँकेच्या नव्या ऑटोमॅटिक रूट या धोरणानुसार ही शाखा सुरू झाली आहे. नागपूर येथे दूरस्थ ATM सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. सुरू असलेल्या एप्रिल २०२४ या महिन्यात पुणे जिल्ह्यातील मोशी व बारामती येथे बँकेच्या नवीन शाखा सुरू होत आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. तसेच आणखी दोन शाखा वर्षभरात कार्यान्वित होतील, असे अध्यक्ष शरद गांगल यांनी सांगितले. बँकेच्या ५३व्या वर्धापन दिनी टीजेएसबी संदेश ही ध्वनीसहित QR code प्रणाली व्यावसायिकांसाठी सुरू करण्यात आली, तर गोवा येथे तीन ATPM सुविधा म्हणजेच कधीही २४ तास धनादेश क्लिअरिंग सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. गोवा सरकारची विद्युत देयक भरण्यासाठी ही सुविधा उपयुक्त ठरली आहे. मुंबईत बेस्टच्या वीज ग्राहकांना त्यांच्या विद्युत देयकांचे धनादेश जमा करण्यासाठी ही सुविधा दिलेली आहे.
अपारंपरिक मार्गातून व्यवसाय वृद्धी करताना टीजेएसबी बँक कायमच भरोसे का बँक, भविष्य का बँक म्हणून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरून यापुढेही बँक अशीच प्रगती करेल, असे अध्यक्ष गांगल यांनी शेवटी सांगितले.
बँकेची वाढ मागच्या वर्षी आपलं 20,954 कोटीचा एकंदर आपला व्यवसाय होता, तो 22,463 कोटी झालेला आहे. डिपॉझिट मागच्या वर्षी आपली 13,743 कोटी होती, ती 14,588 कोटी झालेली आहे. त्याच्यानंतर लोन्स जी आहे, ज्याला आपण ॲडव्हान्सेस म्हणतो, ती मागच्या वर्षी 7,211 कोटी होती, ती 7,875 कोटी झालेली आहेत. आपला जो ढोबळ नफा आहे तो 291 कोटी होता, तो 280 कोटी झालेला आहे. आणि नेट प्रॉफिट जो आहे तो 173 कोटीवरनं 216 कोटी झालेला आहे. आपला स्वनिधी आहे तो मागच्या वर्षी 1,549 कोटी होता, तो 1,719 कोटी झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या वर्षी आपला मागच्या वर्षी ग्रॉस NPA हा 3.99% होता, तो 3.66% आपण कमी आणायला आपल्याला यश मिळालेलं आहे. नेट NPA गेली अनेक वर्ष आपला शून्य आहे, शून्य असतो तो शून्यच आहे. आणि कॅपिटल अडिक्वसी रेशो की जे बँकेची एकंदर जे आरोग्य आहे ते त्याचं एक ते प्रमाण आहे ते 16.93% 17.57% आहे. तर अशा तऱ्हेने चांगला ग्रोथ आपल्या बँकेने दाखवलेला आहे. आणि दरवर्षी आपण एक पायंडा पाडलेला आहे की 10 एप्रिल किंवा 10 एप्रिलच्या आत आपण आपले ऑडिटेड फिनान्शियल रिझल्ट्स हे जाहीर करतो. त्याप्रमाणे आज आपण ते जाहीर केलेले आहेत, याचा मला आनंद होतो. आणि मी पुन्हा सांगू इच्छितो की ऑडिटेड फायनल रिझल्ट्स आहेत, म्हणजे आम्ही बॅलन्स शीटवर सह्या करून इकडे आलेलो आहोत, त्यामुळे हे कुठले अनऑडिटेड नाही आहेत, ऑडिटेड फिनान्शियल रिझल्ट्स आहेत.
सर, पुढची वाटचाल कशी असणार बँकेची?
पुढची वाटचाल आपण मागच्या वर्षी तुम्ही विचारलं होतं की ब्रँचेस नवीन उघडणार का, तर ह्या वर्षी आपण ऑलरेडी 3 ब्रँचेस उघडलेले आहेत. आणखीन 4 ब्रँचेस उघडण्याचा आपला प्लॅन आहे आणि त्यामुळे बँकेच्या वाढ होण्याच्या दृष्टीने अधिक ब्रँचेस उघडण्याचा आपला प्रयत्न असेल. मुळात आपण कुठल्याही प्रकारे डिपॉझिटर्सचं म्हणजे जो खातेधारक आहे की जो स्वतः आपल्याकडे पैसे ठेवतो त्याला त्याची सुरक्षितता ही चांगली पाहिजे. आणि नेट NPA शून्य असण्याचं कारण की जेवढा NPA असेल तेवढी प्रोव्हिजन करण्याची आपल्यामध्ये ताकद आहे, आर्थिक ताकद आहे, म्हणून ते आपण करू शकतो. आणखीन एक सांगायचं राहिलं की आपल्याला रिझर्व्ह बँकेने financially sound and well managed bank म्हणून जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळे आपण 5 ब्रँचेस हे ऑटोमॅटिक रूटनी उघडू शकतो. त्याच्यातली पहिली आपण परवरी गोव्याला उघडलेली आहे. त्याचबरोबर नागपूरला तुम्हाला माहिती असेल की एक मोठं कॅन्सर इन्स्टिट्यूट सुरू झालं आहे, तर तिथे असणाऱ्या रुग्णांच्या मदतीसाठी आपण स्वतः एक तिथे ऑफसाईट ATM टाकलेलं आहे की तिथल्या रुग्णांना त्यामुळे त्याची मदत व्हावी.
ब्रँचेसबरोबर हे सुद्धा आपण केलेलं आहे. आपण आत्ता महाराष्ट्र, गुजरात, गोवा, मध्य प्रदेश आणि कर्नाटक ह्या राज्यांमध्ये आहोत. आणखीन राज्य आणण्याचा आपला प्रयत्न आहे, परंतु ते मी आत्ता सांगू शकत नाही. आपल्याला आपली ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंग जेव्हा होईल जूनच्या पहिल्या आठवड्यात आणि त्यावेळेस तुम्हीही सगळेजण असाल, तर त्यावेळेस तुम्हाला आणखीन कुठली राज्य असतील ते आपण तिथे सांगू. आता नवीन ब्रँचेस ज्या आपण उघडणार आहोत त्या पुणे जिल्ह्यामध्ये 3 असतील आणि चौथी ही ठाणे शहरामध्ये असेल. ठाणे शहरामध्ये अनेक वर्ष आपण ब्रँच उघडली नव्हती, ती घोडबंदर रोडला आनंदनगर इथे आपण उघडणार आहोत. बरेच वर्षानंतर ठाण्यामध्ये नवीन शाखा आपण सुरू करू. आत्ता जर तुम्ही बघितलं, तुम्ही मार्केटमध्ये कम्पेअर करा, आपले व्याजदर हे गृहकर्जावर सर्वात कमी आहेत आणि त्याच्यामुळे RBIने जी लिमिट दिलेलं असतं आपल्याला, गृहकर्ज तुम्ही किती देऊ शकता, ती आपली साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपली ती लिमिट संपून जाते. कारण अतिशय आकर्षक असणारा हा जो आपला गृहकर्जाचा रेट आहे तो आहे आणि तो ह्याही वर्षी सुरू राहील.